परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृतीची समाजकंटकांकडून घडलेल्या विटंबना प्रकरणी आज भारतीय बौद्ध महासभा नांदेड दक्षिण व उत्तरच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याची व्यवस्था करण्यात यावी या आशयाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आले. याप्रसंगी नांदेड दक्षिण व उत्तरचे जिल्हाध्यक्ष तथा भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या दिवस 10 डिसेंबर रोजी जे परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची नासधूस करण्यात आली आणि त्या ठिकाणी बरंच काही गोंधळ झाला, तरी पण मला वाटतं मनुवादी लोकांनी अशा ठिकाणी अशी नासधूस करू नये. ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला जातो त्यावेळेस ते सांगतात की हा मनोरुग्ण होता. मग हा मनोरुग्ण एखाद्या मंदिरात जाऊन का नासधूस करत नाही? मला हा शासनाला प्रश्न विचारायचा आहे आणि नवीन झालेल्या शासनाने याच्यावर कडोसोट बंदोबस्त करावा आणि त्या विद्रूप असलेल्या माणसाला लगेच त्यांनी न्याय देण्यासाठी त्यांनी त्याला कठोर शिक्षा करावी. आणि जे डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे ते सगळ्यांसाठी न्यायपूर्वक आहे, सगळ्यांसाठी, पशुसाठी, महिलांसाठी, सर्वांसाठी आहे. म्हणून मला एवढं वाटतं महिलांकडून सुद्धा याचा निषेध खूप होत आहे आणि म्हणूनच आम्ही भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नासधूस झाल्यामुळं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आणि निषेध करण्यासाठी आलो. एवढे बोलून संपवते. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला मी सुरुवातीला पंचांग प्रणाम करतो. दिनांक 10 डिसेंबर 2024ला परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची नासधूस करण्यात आलेली आहे. त्या नासधूस केल्याबद्दल ज्या माणसाने केलेली आहे, ज्या व्यक्तीने केलेली आहे किंवा जे माथेफिरू आहे त्याला ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि देशद्रोहाचा त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलेलं आहे. अशाच प्रकारच्या घटना पुढे घडू नये याच्यासाठी सर्व प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि म्हणून आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
10 डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील जे संविधानाची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीचं एका समाजकंटकाने नासधूस केली आणि त्या नासधुनीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनानुसार आमची एक अशी मागणी आहे की ज्या समाजकंटकाने ही कृती केली त्या समाजकंटकाला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जे आता सध्या परभणीमध्ये जे काय वातावरण आहे त्या वातावरणामध्ये जे निष्पाप लोक त्या ठिकाणी कोबिंग चालू आहे पोलीस प्रशासनाचं, ते कोबिंग बंद करून जे तरुण आहेत त्या तरुणावर त्या ठिकाणी अन्याय होणार नाही किंवा दलित समाजावर अन्याय होणार नाही यासाठी प्रशासनानं काळजी घ्यावी या ठिकाणी आम्ही विनंती करतो. आणि विशेष म्हणजे नवीन हे सरकार जे आलेलं आहे त्या सरकारने खऱ्या अर्थानं दलितावर अन्याय करण्याला सुरुवात झाली की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी हे निवेदन दिले आहे आणि सरकारला विनंती आहे की यापुढं भविष्यामध्ये जे काय सरकारचं कार्यकाल आहे त्या कार्यकालामध्ये कसल्या प्रकारचे अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी हीच या ठिकाणी भारतीय महासभेच्या वतीने आम्ही विनंती करतो.